नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुण्यात संतापजनक घटना घडली आहे. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय महिलेवर बलात्कार करण्यात आलाय. पहाटे साडेपाच वाजता महिलेवर अत्याचार करण्यात आलाय. अंधाराचा फायदा घेत महिलेवर अतिप्रसंग करण्यात आलाय. पुण्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. शिवशाही बसमध्ये महिलेवर बलात्कार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. सव्वीस वर्षीय तरुणीवर स्वारगेट एसटी बस स्टँडमध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये महिलेवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. पहाटे अंधाराचा फायदा घेत नराधमाने महिलेवर बलात्कार केला आणि पळ काढला. पोलिसांकडून आरोपीचा शोध घेण्यात येतोय. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे साडेपाच वाजता ही धक्कादायक घटना घडली आहे. पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार करण्यात आली आहे. पोलिसांची पथके आरोपीच्या मार्गावर आहे. शिवशाही बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना उघडकीस आल्यानंतर पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. पुणे पोलिसांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येतोय. पुण्यामध्ये आज पहाटे साडेपाच वाजता स्वारगेट बस स्टँडवर उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये बलात्कार केल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली आहे. महिला एकटीच असल्याचा फायदा घेत नराधमाने महिलेवर बलात्कार केला, त्यानंतर तेथून पळ काढला. या प्रकारानंतर पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. पुणे पोलिसांकडून आरोपीचा शोध घेण्यात येतोय. सव्वीस वर्षाची तरुणी पुण्यातून फलटणच्या दिशेने निघाली होती. स्वारगेट एसटी स्टँडच्या परिसरात आल्यानंतर एका ठिकाणी ती थांबली होती. त्यावेळी एका अनोळखी व्यक्तीने तिला फलटणला जाणारी एसटी बस दुसऱ्या ठिकाणी थांबली असल्याचं सांगितलं. माझी एसटी याच ठिकाणी थांबते, तिकडे जाणार नाही असं त्या मुलीने त्यांना सांगितलं. मात्र एकट्या मुलीचा फायदा घेत त्या तरुणाने तिला त्याच्या शब्दात अडकवलं. स्वारगेट एसटी स्टँड परिसरात असलेल्या एका अंधाराच्या ठिकाणी एक शिवशाही बस उभी होती. या ठिकाणी ती मुलगी गेल्यानंतर तिने ही एसटी तर बंद आहे असं देखील सांगितलं. तू टॉर्च लावून आतमध्ये जा, हीच एसटी आहे, काही वेळात फलटणला निघेल असं या नराधमाने तिला सांगितलं आणि स्वतः सुद्धा बसमध्ये शिरला. त्याने तिच्यावर जबरदस्ती केली आणि त्यानंतर तो तिथून पसार झाला. घडलेला संपूर्ण प्रकार या मुलीने पोलिसांना सांगितलेला असून पोलिसांची विविध पथकांकडून आरोपीचा शोध घेतला जातोय.
कालच्या घटनेसंदर्भात तुम्ही काय सांगाल?
कालचे जे आहे ती तरुणी सव्वीस वर्षाची आहे, ती आपल्या गावाला चाललेली होती आणि तिथं जात असताना ती स्वारगेटला साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान स्वारगेट बस स्टँडला बसलेली होती. तर तिथं हा आरोपीने येऊन तिच्याशी ओळख करून घेतलेली आहे आणि गोड बोलून तिला विचारलं की ताई तू कुठं चाललेली आहे वगैरे. त्यावर त्या तरुणीनं त्याला सांगितलं की मी फलटणला चाललेली आहे असं. तेव्हा तो म्हटला की अरे ती फलटणची बस तर तिकडे लागलेली आहे म्हणे, रात्री लेट झालेली बस अजून आहे, तर तू चल लवकर, मी तुला त्या बसमध्ये बसवून देतो म्हणे, पटकन जायचं होईल तुला. मग त्याच्यावरती विश्वास ठेवून ती मुलगी त्याच्याबरोबर गेली. हे दिसतंय त्याच्यामध्ये गप्पा ते दोघं बोलतायत, हेही सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय. बसमध्ये अंधार पाहून तिनं हा प्रश्न केला की बसमध्ये अंधार कसा काय आहे, तर त्यावर त्यांना सांगितलं की रात्रीची बस आहे, लेट झालेली, लोक झोपलेले आहेत म्हणून त्याचा अंधार आहे, दिवे बंद केलेले आहेत, तू वर चढ आणि टॉर्चनं चेक कर, लोक आहेत त्याच्यामध्ये. असं गोड बोलून त्यांना ती त्या गोड बोलण्याला बळी पडून ती वरती चढली आणि टॉर्चनं पाहायला लागली, परंतु मीनवाईल हा वरती चढला, त्याने दरवाजा लावून घेतला आणि तिच्याशी तो अतिप्रसंग केलेला आहे. त्याच्यानंतर आरोपी तिथून निघून गेला आणि ही मुलगी आपल्या बसमध्ये बसून गावी चाललेली होती परत. तर तिच्या मित्राशी ती बोलली आणि मित्राने तिला सांगितलं की जाऊन तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर. त्यावरती ती पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही इमिजिएट तिची कंप्लेंट घेतलेली आहे, तपास चालू केला. सीसीटीव्ही फुटेज मधून आम्ही आरोपी निष्पन्न केलेला आहे आणि या आरोपीला शोधण्यासाठी जवळपास आठ टीम आमच्या आता कार्यरत आहेत कालपासून.
कुठेतरी बस स्टँडवर सिक्युरिटीची सुविधा कमी पडते असं वाटतंय.
बस स्टँडची सिक्युरिटी आहे, त्याच्याबद्दल आम्ही तपास करू आणि पोलिसांकडून तिथं पेट्रोलिंग लावलेलं असतं. दोन महिलाही रात्रीच्या तिथं ठेवल्या जातात की ज्या लेडीजला येणाऱ्या जाणाऱ्या मदत करतील असं. परंतु हा जो प्रसंग आहे हा बस स्टँडच्या आतमध्ये आणि एका बसमध्ये घडलेला आहे, तर त्यामुळे तपासामध्ये काय निष्पन्न होतंय ते आपण पाहू.
काल ही घटना खरं म्हणजे पहाटे घडली आहे, पण तिथे कुठ- कुठेही याची वाच्यता झालेली नव्हती. ते आजच आम्हाला थोड्या वेळापूर्वीपर्यंत समजलं आणि आम्ही तुमच्याशी संवाद साधलाय. याबद्दल काय म्हणजे आज आता ही जी घटना जर त्या अ, मुलीच्या बॉयफ्रेंड कडनं जर इथपर्यंत समजली नसती तर कदाचित ती गहाळही झाली असती. म्हणजे याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
घाय तर शंभर टक्के होण्याचा प्रश्न नाही येत मॅडम, कारण याच्यामध्ये कंप्लेंट दाखल झालेली आहे, त्याच्यावर तपास चालू आहे, पोलीस त्याच्यावर कार्य करत आहेत. त्यामुळे ती तिचं कॉग्निझन्स कमी झालं असतं असं शंभर टक्के नव्हतं मॅडम. परंतु कसं असतं की काही वेळेला मुलींचा पण विचार करावा लागतो. तिच्या घरच्यांचंही हे म्हणणं होतं की आमची मुलगी अनमॅरिड आहे, त्यामुळे ही गोष्ट कुठं कळली नाही पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही स्वतःहून तर पत्रकारांना ह्या गोष्टी सांगू शकत नाही.
या प्रकरणामध्ये ज्यांच्यावर बलात्कार झाला त्यांची तब्येत कशी?
ती ती व्यवस्थित आहे फिजिकली आणि मेंटली पण ती कूल आहे. मी स्वतः तिच्याशी बोललेले आहेत. आमच्या ऑफिसर, लेडीज ऑफिसर स्टाफ त्यांच्या कंटिन्युअस बरोबर आहे. त्यांचे स्वतःचे घरचे लोकही त्यांच्या बरोबर आहेत.
धन्यवाद, thank you.
असले प्रश्न नाही विचारायचे.
घटना धक्कादायक आहे, त्यासाठीच बस आगार व्यवस्थापनाला क- त्या विचारणा करायला, माहिती घ्यायला आले होते, तर व्यवस्थापनाला याची कुठलीही माहिती नाही. त्या दोन दिवस रजेवर आहे, ज्यांच्यावर चार्ज दिला आहे त्यांनाही माहिती नाही, म्हणून पोलीस स्टेशनमध्ये डायरेक्ट धाव घेतलेली की खरा प्रकार काय झालेला आहे. तर त्या साडेपाच सकाळी साडेपाच वाजता काल त्या महिलेवर त्या त्या आरोपीने अत्याचार केलेला आहे. तो सराईत आहे. पोलिसांचं सांगणं आहे की आयडेंटिफाय झाल्या आणि लवकर त्याला जेरबंद करेल. मुळामध्ये आगाराची व्यवस्थापन स झोपले होते का? ए, तो आपल्या गाडीमध्ये पार्क केलेल्या सराईत चोरतो, गुन्हेगार चोरतोय, महिला आहे, मग इतर महिला का चढल्या नाही आहेत? तर याची चौकशी आणि लक्ष देणं काम आहे. यांच्यामुळे हे गुन्हे सराई विकृत लोक गुन्हेगार गुन्हेगारी करतात आणि नाहक महिलांना या अशा अत्याचाराला सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे पहिल्यांदा आगारच्या व्यवस्थापनाला सस्पेंड करणं गरजेचं आहे आणि ज्या जे गुन्हेगार आहे आयडेंटिफाईड झालेला त्याला तातडीने अटक होणं गरजेचं आहे.
पुण्यासारख्या गजबजलेलं शहर आहे, परंतु ही घटना सकाळी साडेपाच वाजता घडलेली आहे. त्याच्या समोरच स्वारगेट पोलीस स्टेशन आहे, परंतु पोलिसांचं पेट्रोलिंग हे आगाराच्या आत होत नसतं. म्हणजे आता याच्या पुढे खरं केलं पाहिजे अशी माझी मागणी असेल आणि आगाराचीही व्यवस्थापन यंत्रणा सुधारली गेली पाहिजे, जेणेकरून हे गुन्हे घडणार नाही. याच्यासाठी प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांनी काम चोख करणं गरजेचं आहे. जे अधिकारी जे कर्मचारी करणार नाही त्या सगळ्यांना घरी बसवणं गरजेचं आहे. नवीन अधिकारी येतील ते त्यांच्या पद्धतीने चांगलं काम करतील, त्याच्याशिवाय हे आटोक्यात आणू शकत नाही, हे लक्षात घ्या. आणि पुणे पोलिसांनी म्हणजे पोलीस यंत्रणेने सुद्धा आता नवीन प्लॅन आखला पाहिजे की ही प्रति या गुन्हेगारांवर वचक कसा बसवायचा. त्याच्याशिवाय महिला सुरक्षित राहू शकत नाही, हे सिद्ध झालेलं आहे. मला काय म्हणायचं आहे, आगाराचा तो एरिया आहे, आगार व्यवस्थापन कशाला आहे? गाड्या आल्या गेल्या, दुरुस्ती देखभाल याच्या व्यतिरिक्त सुरक्षेची जबाबदारी आगार प्रमुखाची नाही आहे. त्यांनी झोपा काढायच्या घरी. तुमच्या आगारामध्ये कोण येते कोण नाही येते, पैसे समजा कुणाच्या बॅगा चोरीला जात आहेत, ह्या चोरीला जातात, तेव्हा तो पोलिसांकडे येईल. पण तुमच्याकडे सी सी टी व्ही असणं किंवा तुमच्या तुमच्याकडे जी सुरक्षा कर्मचारी आहेत त्यांचं लक्ष असणं ही त्यांची जबाबदारी आहे. त्यांना नाही आपल्याला बाहेर काय करता येणार. पोलिसांचं काम आहे घटना घडल्यानंतर गुन्हेगारांना पकडणं, तसं आगाराचं काम आहे की आपल्या भागामध्ये आपल्या परिसरामध्ये ही घटना घडली नाही पाहिजे, असं हात झटकून कुणाच्याही काही गोष्टी होणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा आगार व्यवस्थापनला सस्पेंड केलं पाहिजे.
पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना फक्त संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे. पुण्यामध्ये गेली अनेक वर्ष मी वावरते. पंधरा वर्षांपूर्वीचंच पुणे आणि आत्ताचं पुणे यात प्रचंड फरक जाणवत आहे. दहा बारा वर्षापूर्वी जर पुण्याच्या शिवाजीनगर बसस्टँडवर आम्ही उतरलो आणि रिक्षा करायची ठरवली, रात्री अपरात्री जरी रिक्षा घेतली तर शिवाजीनगर पोलीस चौकीचे पोलीस यायचे आणि रिक्षाचा नंबर नोंदवून घ्यायचे. आपण सुरक्षितपणे घरी पोचू ही महिलांना हमी होती. मात्र ते वातावरण हळूहळू बदलत चाललंय. पुण्यातली कायदे सुव्यवस्थेची पकड अत्यंत सैल होत चाललेली आहे. पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलेलीच नाहीये. वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत, विशेषतः शाळा, कॉलेज, बसस्टँड आणि रेल्वे स्टेशन इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे. मात्र ते होताना दिसत नाहीये. आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. या सगळ्या संबंधाने पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालावं आणि पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावेत अशी अपेक्षा आहे.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.